Hi, welcome back to my new video. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये स्वागत आहे. तर चला मग आपण आता डायरेक्ट सुरुवात करूया रेसिपीलाच. तर हे बघा, आज मी पनीरची भाजी बनवणार आहे. मी पहिले पण एक पनीरच्या भाजीचा रेसिपी म्हणजे व्हिडिओ टाकला होता, पण ती थोडी वेगळ्या पद्धतीमध्ये होते आणि आज जी बनवणार आहे ती थोडी वेगळ्या पद्धतीमध्ये आहे. तर हे बघा, पनीरच्या भाजीसाठी काय काय लागणार आहे तर ते दाखवते तुम्हाला सर्वात पहिले मी आता. तर दोन कांडे लसूण आहे, आले आहे, थोडेसे काजू आहेत, एक टमॅटो आणि पाच ते सहा कांदे मी उभे चिरून घेतलेले आहेत. आता सुक्या मसाल्यामध्ये दाखवते काय काय तर आहे. तर हा पनीर मसाला आहे दोन चम्मच, धणा पावडर, लाल मिरची पावडर, हळदी आणि हे जे आहे हे खडे मसाले आहेत. तर याच्यामध्ये विलायची आहे एक ते दोन हिरवी, थोडीशी दालचिनी आहे, एक स्टार फूल आणि तेजपान आहे. तर हे झाले सगळे मसाले. आणि हे बघा पनीर आहे, अर्धा के जी पनीर आहे. पाच ते सहा माणसासाठी मी भाजी बनवणार आहे. तर अर्धा किलो पनीर घेतलेलं आहे मी. तुम्ही भाजी जास्त बनवायची असेल तर हे जी क्वांटिटी आहे मसाल्याची ती वाढवू शकता. आता मी पाच ते सहा माणसाची भाजी स्वाती भाजी बनवणार आहे, त्यासाठी एवढं जर घेतलेलं आहे का ते तेवढी भाजी घेतली. आणि बघा इथे बाऊलमध्ये कोथिंबीर भिजत ठेवली आहे, दोन पाण्याने धुवून घेतली, तरी पण अजून थोडा वेळ ठेवते तिला भिजत मी, कारण फार माती होती तिला. हे बघा खूप सुंदर आहे कोथिंबीर. आणि इकडे बघा प्लेन राईस, प्लेन तांदूळ टाकलेला आहे मी. हे बघा मस्त छान असा. आणि आपल्याला हा फक्त थोडंसं मीठ मीठ घालून मी उकळून घेतलेला आहे. आणि याच्यातलं आपल्याला थोडंसं छान असा शिजत आला का, थोडंसं शिजत आला का, अर्धवट कच्चा राहिला का, आपल्याला त्यातलं पाणी काढून छान अशी झाकणी ठेवून घ्यायची, म्हणजे मस्त सुळसुळात होतो तो तांदूळ. आणि याच्यामध्ये मी थोडंसं लिंबू पिळलं होतं, म्हणजे हा असं चिकट होत नाही. तर चला मग आता हे जे कांदे वगैरे आहेत, मी कढईमध्ये तेल टाकलं होतं, दोन तीन पळ्या, तीन पळ्या तेल आहे कढईमध्ये. आता आपला हा जो कांदा आहे हा तेल गरम झालं आहे, याच्यामध्ये सोडायचा आहे, फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला हा कांदा. तर हे बघा कांदा टाकते मी याच्यामध्ये आणि छान असा लाल होईपर्यंत फ्राय करायचा आहे आपल्याला हा. तर हे बघा तांदळाचं पाणी काढून घेतलं आहे मी. आता थोडासा शिजत आला होता, आता याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आपल्याला हवं आहे तेवढं आणि झाकणी ठेवून घ्यायची आहे. बघा मस्त मोकळा मोकळा तांदूळ होतो, बघा किती सुळसुळाट झाला आहे तर. आणि प्लेन तांदूळ आहे हा, मी याला जिरं वगैरे काही फोडणी देणार नाही, कारण पनीरच्या भाजीसोबत असा छान मस्त भात लागतो खायला. चला आता याच्यात तेल घालून घेते थोडंसं.
हे बघा, कांदा थोडासा गुलाबी गुलाबी झाल्याच्यानंतर लगेच आपल्याला याच्यात टोमॅटो घालून घ्यायचे, कारण हा जो कांदा आहे जास्त फ्राय नाही करायचा. थोडासा जास्त फ्राय झाला तर भाजी थोडीशी कडवट लागते खायला, म्हणून लगेच आपण आता याच्यामध्ये टोमॅटो घालून घेऊ. आणि टोमॅटो पण आपल्याला थोडंसं असं नरम होईपर्यंत असं छान फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. थोडंसं तेल जास्त घातलं होतं म्हणून छान फ्राय होतं बघा टोमॅटो याच्यामध्ये.
मॅडम, पेट्रोलची चावी आणली का? आण ना काढून घेऊन ना तुला.
तर हे बघा, टोमॅटो पण मस्त छान फ्राय झाले. असं दबलं ना टोमॅटो, दबल्या गेलं ना तर समजून जायचं की छान फ्राय झाले म्हणून आता, कारण त्याची वरची जी साल आहे लगेच एका साईडला होऊन जाते. हे बघा, दोन्ही पण छान मस्त फ्राय झाले. आता आपण याच्यामध्ये थोडेसे मूठभर काजू घालूया आणि त्याच्यातच आपल्याला जो लसूण आणि अद्रक होती ती पण घालून एकदम छान अशी फ्राय करायची आहे. ही जी भाजी आहे अगदी हॉटेलसारखी भाजी तयार होते. घरच्या घरी जर हॉटेलची चव भेटत असेल तर घरी ट्राय करी ट्राय करायला काहीच प्रॉब्लेम नाही. हे बघा, आणि अद्रक लसूण जे आहे ते आपल्याला तर हे बघा छान असा फ्राय झाला आहे. आता हे सगळं फ्राय झालं आहे. आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घेते मी आता हे मसाला. आणि थंड झाले थंड होईपर्यंत आपल्याला हा मसाला वाटण काढायचं नाही याच्यामध्ये, जोपर्यंत पूर्णपणे थंड होत नाही तोपर्यंत. तर हे बघा, प्लेटमध्ये मी हे पूर्ण काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला थंड होईपर्यंत हे जे कढईमध्ये तेल उरलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला पनीर फ्राय करून घ्यायचं आहे. तर हे बघा, पनीरचे छोटे छोटे काप करून घेतलेत मी. आता आपण याच्यात तेलातच फ्राय करून घ्यायचे आपल्याला पनीर. एवढ्या तेलातच छान असं फ्राय होतं पनीर. थोडंसं तेल तेलामध्ये मसाला भाजल्यामुळे थोडंसं काळं काळं थोडंसं झालं. हे बघा, थोडीशी हळद घालून घ्यायची आपल्याला याच्यावर.
काका आले. काका आले.
हे बघा, छान असं फ्राय होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे पनीर मस्त एवढं तेलामध्ये.
तर हे बघा भात तर रेडी आहे आता मस्त. बघा किती छान सुसुरदा झाला आहे, तर मोकळा मोकळा झाला आहे एकदम भारी भात. आता हा राईस तर रेडी आहे. त्याच्यावर आता मी छान असे झाकणी ठेवून घेते आणि इकडे पनीरची भाजी दाखवते तुम्हाला. आणि पनीर थोडंसं फ्राय झाल्याच्यानंतर आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे पनीर जे पानचट लागतं खायला भाजीमध्ये तसं लागत नाही, कारण याच्यामध्ये थोडंसं मीठ मिक्स झाल्याच्यानंतर छान चव येते त्याला अजून. बघा छान असं फ्राय झालं आहे पनीर. आता खूप फ्राय नाही करायचं आपल्याला, एवढंच फ्राय करायचं आहे. हे बघा दिसतंय का, छान फ्राय झालं आहे. आता मी एका प्लेटमध्ये याला काढून घेते आणि मसाला वाटण काढून घेते मिक्सरमध्ये. तर हे बघा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी जे थंड झालेलं वाटण हे घेतलं आहे, कांदा वगैरे, आणि इकडे हे बघा हे पनीर फ्राय करून ठेवलेलं. आता मी हे जे वाटण आहे मिक्सरमधून काढून घेते, त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून. तर हे बघा हे बिना पाणी घालता काढलेलं वाटण आहे, कारण याला पाणी घालायची गरज पडत नाही छोट्या मिक्सरमध्ये जर काढलं तर. हे बघा मस्त छान असं बारीक वाटण निघलेलं आहे. आता आपण फोडणी देऊया पनीरच्या भाजीला. तर हे बघा त्याच्यामध्ये कढईमध्ये पहिले थोडंसं तेल होतं, आपल्याला थोडंसं तेल अजून घालून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. बस दोन ते तीन पळ्या असतील तर ते. आता याच्यामध्ये आपल्याला खडे मसाले घालायचे. तर खडे मसाल्यामध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं काय काय आहे. तर तेजपत्ता, दालचिनी, दोन हिरवी विलायची आणि स्टार फुल आहे. हे बघा हे मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आता आपल्याला. छान असं हे पण फ्राय झालं की लगेच आपल्याला याच्यामध्ये जे सुके मसाले होते ते घालून घ्यायचे, म्हणजे ते पण छान फ्राय होतात. तर हे बघा हा एव्हरेस्ट मसाला आहे दोन चम्मच पनीरचा. तुम्ही कोणताही मसाला घालू शकता, कोणत्याही कंपनीचा, म्हणजे कोणताही नाही. आणि हे लाल मिरची पावडर आणि धना पावडर. तर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा जास्त वेळ नाही ठेवायचं, नाहीतर हे जे मसाले आहेत लगेच खाली लागून जातात. आणि आता याच्यामध्ये जे वाटण काढलं होतं मी ते घालून घेते आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं हे वाटण. तर हे बघा असं छान असं मस्त आपल्याला मसाला जोपर्यंत तेल येत नाही त्याला तोपर्यंत असं छान फ्राय करून घ्यायचा आहे. हे बघा याला छान असं तेल सुटायला लागलं आहे आता. आणि लगेच आपल्याला याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे मसाल्यामध्येच. हे बघा मिक्स करायचं आहे. हे बघा, तेल छान असं छान तेल सुटलं आहे आता या मसाल्याला. आता आत्ता आपण हा जो मसाला आहे फ्राय करून घेतला होता, त्यामुळे त्याला जास्त फ्राय करायची गरज पडत नाही. थोडं कमी गॅसवर जर फ्राय झाला तो तर अजून छान लागतो. हे बघा, आता याच्यामध्ये मी हे जे फ्राय केलेला पनीर आहे हे टाकणार आहे मस्त. आणि हे बघा, हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला असं छान. तर हे बघा किती सुंदर कलर आला आहे भाजीला, अगदी सुंदर भाजी दिसायला लागली मस्त. चवीला तर अगदी छान भन्नाट आहे, दिसण्यापेक्षा चवीला खूप छान लागते भाजी. आणि इकडे मी गरम पाणी करायला ठेवलं होतं. हे बघा, इकडे गरम पाणी करायला ठेवलं होतं, कारण आपल्याला भाजीमध्ये शक्यतो गरम पाणीच घालायचं आहे. गरम पाणी घातल्याने भाजीची चव जशाला तशीच राहते आणि जी तरी आहे तरी पण मस्त येते भाजीला. बघा, तर हे बघा छान असं फ्राय झालं आहे आता पनीर. आपण आता याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. हे जे मिक्सरचं भांडं होतं त्याच्यात थोडंसं वाटण राहिलं होतं, तर त्याच्यातच मी मिक्सरचं भांडं छान असं धुवून टाकलं आहे, कारण हे जे वाटण आहे वेस्ट नाही घालायचं आपल्याला. हे बघा, भाजी ऑलमोस्ट तयारच आहे आता, कारण एक उकळ फुटल्याच्या नंतर भाजी खाण्यासाठी रेडी होणार आहे. छान अशी भाजी घरच्या घरी अगदी हॉटेलसारखी भाजी तयार करते येते आपल्याला. आणि पाच ते सहा माणसाची भाजी आहे ही, कारण याची जी मी मसाले वगैरे घेतले होते पाच ते सहा माणसं पोटभर अगदी सहज जेवू शकतात एवढी भाजी ही. आणि आपल्याला पाणी हवे तेवढं घालून घ्यायचं आहे. तर हे बघा, एकदम सुरेख भाजी झाली मस्त. आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर हे उकळी तर मी आता याला झाकून ठेवते. तर हे बघू शकता तुम्ही किती छान तरी, हे बघा मस्त तरी आली भाजीला, एकदम छान अशी भाजी आता पूर्णपणे रेडी आहे खाण्यासाठी. आता थोडं थोडीशी कोथिंबीरची हे करते मी आणि भाजी आता खाण्यासाठी रेडी आहे. आता मी ताट घेते. कोणाला अशी भाजी आवडते तर या जेवायला. तर हे बघा छान असं जेवण रेडी आहे. प्लेन राईस आहे, पनीरची भाजी मस्त, भाजीचं स्टेक हे बघा खूप छान आहे. मिक्स करायची अशी छान आणि आपल्याला हवी तशी खायची. तर या जेवायला आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला बाय.